राष्ट्रवादी अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. विविध मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. सामाजिक कार्य आणि राजकीय कारकिर्दीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे बोलगवाड गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना युवा नेते सुशांतदादा खाडे, राष्ट्रवादी युवक प्रदेश युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, अजित पवार गटाचे Atahar Naikwadi, Republican Party of India Kharat पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत कोलप, काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष मनोज नादरेकर, जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुडगुनवार, डॉक्टर अनिल कोरबू, सरपंच उमेश पाटील, मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील, मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले, मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंखे, निलजी बामणीचे उपसरपंच सागर कोलप, वड्डीचे माजी उपसरपंच कल्लाप्पा नाईक, भाजप नेते धनंजय कुलकर्णी, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, काकडवाडी बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, माजी सरपंच विजय कदम, भाजपचे युवा नेते अप्पा पाटील, देशभूषण उपाध्याय, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, सुलेमान मुजावर, मनसूर नदाफ, बेळंकी ग्रामपंचायतीचे सदस्य महेंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, मित्रपक्ष पदाधिकारी, युवक वर्ग, चाहता अशा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला.